ओके, तर आता आजचा विषय आहे तो म्हणजे वैराग्य, बरोबर. अध्यात्मामध्ये वैराग्य हा शब्द आपण आजपर्यंत अनेकदा ऐकलेला असण्याची शक्यता आहे. वैराग्य म्हणजे काय, वैराग्यामध्ये काय घडतं हे देखील आपल्याला माहिती असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे वैराग्य आलंय असं म्हणलं जात असतं, बरोबर. वैराग्य येतं, आध्यात्मिक मार्गावर असलेल्या एखाद्या व्यक्तीला वैराग्य येतं ही शब्दरचना आपण यूज करत असतो, येते लक्षात. पण जर का आता हे थिअरॉटिकली एक्सप्लेन करायचं असेल, जर का वैराग्य म्हणजे नेमकं काय घडतं हे जर एका कन्सेप्टमध्ये मांडायचं असेल, ती कन्सेप्ट जर का एक्सप्लेन करायची असेल तर ती कशा वेळी एक्सप्लेन करण्यात येते? तर असं सांगितलं जातं की your inner state should not be affected by external events. म्हणजे तुमची अंतर्स्थिती बाह्य घटनांच्यामुळे विचलित अथवा अस्वस्थ होता कामा नये किंवा कुठल्याही बाह्य घटनेचा तुमच्या अंतर्स्थितीवर, तुमच्या मनस्थितीवर कसलाही परिणाम होता कामा नये. जेव्हा आपण ही स्टेज अचीव करतो तेव्हा त्याला वैराग्य आलंय असं म्हटलं जातं, बरोबर. आध्यात्मिक मार्गावरच ही स्टेज अचीव करता येत असते. त्या स्टेजमध्ये बाहेर काहीही घडलं, बाहेर म्हणजे या बाह्य स्थितीमध्ये, या बाह्य जगतामध्ये काहीही घडलं तरीसुद्धा त्याचा परिणाम आपल्या मनस्थितीवर होत नाही आणि यालाच वैराग्य आलंय असं म्हटलं जातं. ओके, आता आत्तापर्यंत आपण वैराग्य या विषयाबद्दल जे काही ऐकलेलं आहे त्याच्याशी हे सूत्र एकदा टॅली करून पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा इमोशन्सपासून म्हणजे भावनांच्यापासून स्टार्ट करूयात, बरोबर. आपल्या भावना केव्हा ट्रिगर केल्या जातात? जेव्हा या बाह्य जगतामध्ये, बाह्य स्थितीमध्ये एखादी घटना घडते तेव्हा त्या घटनेमुळे आपल्या मनातील भावना या ट्रिगर केल्या जातात, बरोबर. आपल्या मनामधल्या भावना त्याच्यामुळे जागृत होत असतात, बरोबर. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती काहीतरी बोलली म्हणून मला राग आला, येते लक्षात. याचा अर्थ काय झाला तर माझ्या मनामधली रागाची भावना एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यामुळे जागृत झाली, ॲक्टिवेट झाली, ट्रिगर झाली, बरोबर. किंवा उद्या जर का मी एखादी गोष्ट अचीव केली तर मला आनंद होईल किंवा मला आनंद होतो, बरोबर. याचा अर्थ काय तर माझ्या मनातली आनंदाची भावना ही कुठल्या तरी बाह्य घटनेच्यामुळे ट्रिगर करण्यात आलेली आहे. येते लक्षात. ती भावना बाह्य घटनेच्यामुळे, बाह्य स्थितीमुळे जागृत झाली. आपल्या मनात येणाऱ्या कुठल्याही भावनेच्या बाबतीमध्ये आपण ही थिअरी लागू करू शकतो. आपल्या मनामधली कुठलीही भावना ही कुठल्या ना कुठल्या तरी बाह्य घटनेच्यामुळेच ट्रिगर होत असते, राईट. पण जेव्हा आपण वैराग्याच्या स्टेजपर्यंत जाऊन पोहोचलेले असतो तेव्हा बाह्य जगतामध्ये काहीही घडलं तरीसुद्धा त्याचा आपल्या अंतर्स्थितीवर, आपल्या मनस्थितीवर कुठलाही परिणाम होत नाही. म्हणजे बाह्य जगतामध्ये काहीही घडलं तरी आपल्या मनामधल्या भावना ट्रिगर होत नाहीत, आपल्या मनामध्ये कुठल्याही भावना जागृत होत नाहीत. यामुळे मग होतं असं की सुख दुःख, यश अपयश, लाभ हानी या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींमधला देखील भेद संपुष्टामध्ये येतो.
बरोबर? या गोष्टींमधला भेद संपुष्टामध्ये येतोचा अर्थ काय, तर एखादी गोष्ट घडल्यामुळे मला आनंद होतो किंवा एखादी गोष्ट घडल्यामुळे मला जर का दुःख होत असेल तर वैराग्याच्या लेवलला पोचलेलं असताना कुठल्याच गोष्टीमुळे माझ्या मनामध्ये ना आनंदाची भावना निर्माण होतीये ना माझ्या मनामध्ये दुःखाची भावना निर्माण होतीये. बरोबर? यामुळे दोन्ही घटना माझ्यासाठी एकसारख्याच आहेत. बरोबर? दोन्ही घटना माझ्यासाठी सेमच आहेत. म्हणजे या घटनेमुळे सुखाची प्राप्ती होती आणि या घटनेमुळे मला दुःखाची प्राप्ती होती, म्हणून ही घटना चांगली आणि ही घटना वाईट, हा भेदच माझ्या मनातला संपुष्टात येतो. दोन्ही घटना माझ्यासाठी सेमच असतात. ठीक आहे. त्यामुळे सुख आणि दुःख या दोनमधला भेदच संपुष्टात येतो, कारण या दोन भावना माझ्या मनामध्ये जागृतच होत नाहीत. येते लक्षात? त्याचबरोबर लाभ किंवा हानी, कुठल्याही गोष्टीचा लाभ झाल्यामुळे मला ना आनंद होतोय ना कुठल्याही गोष्टीची हानी झाल्यामुळे मला दुःख होतंय. येते लक्षात? त्यामुळे लाभ हो अथवा हानी हो मला काही फरकच पडत नाहीये. माझ्यासाठी दोन्हीमधला भेदच संपलेला आहे, जर का त्या व्यक्तीला वैराग्य आले असेल तर. ओके, सो वैराग्याच्या स्टेजला पोचलेला असताना हे अनेक भेद गोष्टींमधले संपुष्टात येतात. बरोबर? त्याचबरोबर आपण यश आणि अपयश, मला आयुष्यामध्ये यश मिळालं तरी आनंद नाही आणि मला अपयश मिळालं तरी त्याचं मला दुःख देखील नाही. आणि त्यामुळे माझ्यासाठी यश किंवा अपयश या दोन्ही गोष्टींमधला देखील भेद संपलेला असतो. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. येते लक्षात? थोडक्यात काय, तर ही स्टेज तेव्हा येते जेव्हा आपल्याला वैराग्य आलेलं असतं, कारण वैराग्यामध्ये बाह्य घटनेचा आपल्या अंतर्स्थितीशी असलेला संबंध पूर्णपणे संपलेला असतो आणि त्यामुळे आपल्या मनात या सगळ्याबद्दल असलेले जे भेद असतात ते भेद देखील संपुष्टात येतात. याचबरोबर असं देखील म्हणण्यात येतं की वैराग्य आल्यानंतर तुमच्या काही इच्छा देखील राहत नाहीत, इच्छा देखील संपुष्टामध्ये येतात. ठीक आहे. म्हणजे आपण जसं आत्ता म्हणालो की वैराग्य म्हणजे काय, तर तुमची अंतर्स्थिती बाह्य घटनांमुळे विचलित होता कामा नये, एक्सटर्नल इव्हेंट्समुळे ती अफेक्ट होता कामा नये. बरोबर? आता हे एक्सटर्नल इव्हेंट्स किंवा बाह्य घटना याचा जर का ओपन मिनिंग घेतलं तर त्यामध्ये बाह्य घटकांचा देखील समावेश होत असतो, बाह्य वस्तूंचा देखील समावेश होत असतो. एक्सटर्नल इव्हेंट्स म्हणजे फक्त घटनाच त्यामध्ये यायला पाहिजेत असं नाही. बरोबर? माझ्यासमोर एखादी वस्तू आली ही सुद्धा एक घटना असू शकते. बरोबर? सो समजा माझ्यासमोर एखादी वस्तू आली आणि ती वस्तू माझ्याकडे असावी अशी जर का माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली तर याचा अर्थ देखील हाच होतो की बाह्य घटनेमुळे माझ्या अंतर्स्थितीमध्ये काहीतरी फरक पडला, काहीतरी त्याचा परिणाम झाला. बरोबर? सो जेव्हा माझ्या मनामध्ये एखादी इच्छा निर्माण होत असते तेव्हा ती इच्छासुद्धा एका बाह्य घटनेचा किंवा बाह्य घटकाचा हा परिणाम असते. त्यामुळे जेव्हा आपल्याला वैराग्य येतं, जेव्हा आपण वैराग्याच्या स्टेजपर्यंत पोहोचलेलो असतो तेव्हा आप कुठलीही गोष्ट समोर आली तरी ती गोष्ट माझ्याकडे असावी अशी इच्छाच होत नाही.
बरोबर? कारण बाह्य घटनेचा किंवा बाह्य बाह्य जगताचाच म्हणूयात आपण, बाह्य जगताचा आणि अंतर्जगताचा एकमेकाशी संबंधच संपलेला असतो. बरोबर? मग यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात? यामध्ये कुठल्याही गोष्टी असू शकतात. यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे पैसा असू शकतो. ठीक आहे, माझ्यासमोर कितीही पैसा असू देत किंवा माझ्या माहितीमध्ये कितीही पैसा असणारी माणसं असू देत, त्यांच्याकडे बघून मला असं नाही वाटत की बाबा मी पण त्यांच्यासारखं असावं, किंवा माझ्यासमोर कितीही जरी पैसा आणून ठेवला तरी तो पैसा माझ्याकडे असावा अशी इच्छा माझ्या मनामध्ये उत्पन्नच होत नाही. येते लक्षात? त्याचबरोबर मला फॅमिली लाईफसुद्धा हवं असेलच असं नाही. ठीक आहे, कारण शेवटी मला माझं फॅमिली लाईफ हवं, मला माझी बायको हवी, मला माझी मुलं हवी. ठीक आहे, मला फॅमिली लाईफ हवं ही सुद्धा इच्छा आहे. बरोबर? आणि आपल्या अनेक इच्छा या आजूबाजूच्या गोष्टी पाहून देखील होत असतात. जी गोष्ट सगळ्यांच्याकडे आहे ती गोष्ट मला सुद्धा हवी. बरोबर? किंवा त्या फॅमिली लाईफमधून मला जे काही सुख किंवा दुःख मिळतंय त्यासाठी देखील आपल्या मनामध्ये इच्छा निर्माण होण्याची शक्यता असते. पण याला देखील बाह्य घटनेच्यामुळे अंतर्स्थितीमध्ये झालेला परिणाम असंच म्हणलं जातं. बरोबर? आणि त्यामुळे जेव्हा एखाद्या व्यक्तीला वैराग्य येतं, एखादी व्यक्ती जेव्हा वैराग्याच्या स्टेजपर्यंत पोहोचलेली असते तेव्हा त्या व्यक्तीला या गोष्टींची देखील इच्छा होणं पूर्णपणे थांबतं. इथे आता आपल्या लक्षामध्ये आलं असेल की आपली अंतर्स्थिती बाह्य घटनांच्यामुळे विचलित होता कामा नये ही संकल्पना किती ब्रॉड संकल्पना येते. ठीक आहे, कारण याच्या अंतर्गत जवळजवळ सगळ्या गोष्टी येतात. वैराग्य या स्टेजमध्ये तुम्हाला जे काही माहिती असेल ते सगळंच्या सगळं या संकल्पनेच्या अंतर्गत येत असतं. आता ही स्टेज आध्यात्मिक मार्गावर असताना येतेचा अर्थ काय, तर जेव्हा आपण आध्यात्मिक मार्गावर असतो म्हणजे जेव्हा आपण स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत असतो, साधना करत असतो, उपासना करत असतो, meditation करत असतो, नामस्मरण करत असतो, कुठलीही साधना जेव्हा आपण करत असतो तेव्हा त्याच्यामुळे काय घडतं, तर त्याच्यामुळे आपले सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज होत असतात. बरोबर? गाईज, अध्यात्म या विषयामध्ये सायकोलॉजिकल पॅटर्न ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. अध्यात्म समजून घेण्यासाठी सायकोलॉजिकल पॅटर्न ही कन्सेप्ट तुमची क्लिअर असणं अनिवार्य आहे. जर तुमची ही कन्सेप्ट क्लिअर नसेल तर आपले सायकोलॉजिकल पॅटर्न या विषयावरचे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ पहा आणि आधी ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, तेव्हा तुम्हाला कळेल की मुळात अध्यात्म म्हणजे काय असतं. आपला अध्यात्म म्हणजे काय या नावाचा देखील एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये देखील कंप्लीट सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, तो व्हिडिओ पाहिला तरी चालेल. ओके, सो जेव्हा आपण स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करायला सुरुवात करतो तेव्हा आपले सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा हेच सायकोलॉजिकल पॅटर्न एक्स्ट्रीम लेवलला आपले इरेज होतात तेव्हा ही वैराग्याची स्टेज येत असते. आता याचबरोबर हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे वैराग्य ही अध्यात्मामधली एक स्टेज आहे.
बरोबर? वैराग्य हा अध्यात्माचा रिझल्ट आहे, ही प्रोसेस नाही आहे. बऱ्याच जणांचं असं मत असतं की बाबा मी आध्यात्मिक आहे म्हणजे मी या सगळ्या गोष्टींपासून लांब असायला हवं, माझ्यामधले मोह माया वगैरे सगळे संपलेले असायला हवेत. नाही, ते होईल, ते होईल, पण मी आध्यात्मिक आहे म्हणजे मी असं असायला पाहिजे असं नसतं. ही अध्यात्माची अट नाही आहे. तुम्हाला जर का आध्यात्मिक मार्गावर यायचं असेल तर आधी हे सगळं सोडून द्या असं नसतं, ते होणारच नाही आहे. ते नंतर होतं. ती अध्यात्मामध्ये एक स्टेज येते की बाबा तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून लांब होता, अलिप्त होता, पण ही अध्यात्माची अट नाही आहे. किंवा समजा तुमच्यामध्ये हे सगळे सिम्पटम्स दिसत जरी नसतील तरीसुद्धा तुम्ही आध्यात्मिक नाही आहे असं नाही होत. बरोबर? तुम्हाला आध्यात्मिक हा शिक्का तुमच्यावर मारण्यासाठी हे सगळं आधी तुम्ही कंप्लीट केलेलं असायला पाहिजे असं नाही. ती एक स्टेज येते. वैराग्य ही अध्यात्मामध्ये येणारी एक स्टेज आहे, तो एक रिझल्ट आहे. बरोबर? आपल्याला असे अनेक जण, म्हणजे मला सुद्धा मला सुद्धा एकेकाळी काही जण हा प्रश्न करायचे की अरे तू आध्यात्मिक आहेस, मग अजून तुझ्या सगळ्या इच्छा संपुष्टात कशा काय नाही आलेल्या, अजूनही तुझ्या मनामध्ये मोह आहे, हाव आहे. अरे असणारच आहे, तेच तर सगळं संपवण्यासाठी आध्यात्मिक मार्गावर आलेलो आहे. सो मी आध्यात्मिक मार्गावर आलोय, मी साधना करतोय, उपासना करतोय, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करतोय, meditation करतोय, नामस्मरण करतोय, याचा अर्थ असा होतो की मी आध्यात्मिक आहे. बरोबर? माझा जर मोह माया आणि हाव या सगळ्या गोष्टीमध्ये संपुष्टात आले तरच मला आध्यात्मिक म्हटलं जाईल असं काही नाही आहे. बरोबर? सो अनेकांचा हा गैरसमज असतो की आध्यात्मिक मार्गावर जायचं म्हणजे काय, तर आधी या सगळ्या गोष्टी सोडून देता यायला पाहिजे. जर ते सगळं स्वतःहूनच सोडून देता येत असेल तर मग आध्यात्मिक मार्गावर यायची आवश्यकताच काय? येते लक्षात? सांगायचा मुद्दा फक्त हा आहे की ही एक स्टेज आहे, ती अध्यात्मामध्ये येत असते. आणि आता वैराग्याबद्दलचा शेवटचा मुद्दा तो म्हणजे वैराग्य आणि संन्यास या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. येते लक्षात? वैराग्य आणि संन्यास या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. याचा अर्थ असा होतो की एखादा संन्याशी त्याला वैराग्य आलं असेलच असं नाही, तर एखादा वैराग्य आलेला मनुष्य संन्यास घेईलच असं देखील नाही. बरोबर? म्हणजे काय, तर पहिल्यांदा संन्यास कोण घेतं किंवा संन्याशी म्हणजे काय हे आता आधी समजून घेऊयात. बरोबर? आता जसं आपण वैराग्याच्या बद्दल बोललो की वैराग्यामध्ये काय घडतं, तर काही नाही, तुम्हाला आतूनच सगळ्या इच्छा, सगळ्या आकांक्षा, सगळे मोह तुमचे संपुष्टात यायला सुरुवात होते. आपोआप ते आतून येतो. तो आपला कॉन्शियस डिसिजन असतो का की नाही, आजपासून मी या सगळ्या मोह मायापासून लांब राहणार आहे, आजपासून मी माझ्या सगळ्या इच्छा बाजूला ठेवणार आहे, सगळ्या इच्छांचा त्याग करणार आहे. हा कॉन्शियस डिसिजन असतो का वैराग्यामध्ये? नाही. वैराग्य येतं म्हणून त्याला येतं असं म्हणतात. बरोबर? पण जेव्हा एखादी व्यक्ती संन्यास घेते तेव्हा त्या व्यक्तीचा तो कॉन्शियस डिसिजन असतो, कारण त्या व्यक्तीला थिअरॉटिकली हे सगळं माहिती असतं की मी या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायला हवं. बरोबर? आणि अजून माझ्या मनामध्ये त्या सगळ्या इच्छा आहेत, मोह आहे, माया आहे, हाव आहे, पण मी या सगळ्यापासून लांब राहायला हवं. म्हणजे काय, तर कळतंय पण वळत नाही आहे.
बरोबर, थिअरॉटिकली माहिती आहे, बौद्धिकदृष्ट्या माहिती आहे, पण मन अजून त्या सगळ्यापासून लांब जायला किंवा त्या गोष्टी सोडायला तयार होत नाही आहे. अशा वेळेला एखादी व्यक्ती, एखादी आध्यात्मिक व्यक्ती जेव्हा हा कॉन्शियस डिसिजन घेते की नाही, मला या सगळ्यापासून लांब राहायचं आहे आणि जर का मी इथे राहिलो तर या गोष्टी माझ्यासमोर येत राहणार आहेत आणि त्याच गोष्टी माझ्यासमोर जेवढ्या येतील तेवढ्या त्याचा परिणाम माझ्या मनस्थितीमध्ये, माझ्या अंतर्स्थितीमध्ये होत राहणार आहे. मग त्यापेक्षा मी एक काम करतो, मी इथे राहतच नाही, मी कुठेतरी वेगळीकडे राहायला जातो जिकडे या गोष्टी मला समोरच येणार नाहीत. म्हणजे काय, तर तुमच्या बाह्यस्थितीमुळे तुमच्या अंतर्स्थितीमध्ये फरक निर्माण होतोय, तुमच्या बाह्यस्थितीचा तुमच्या अंतर्स्थितीवर परिणाम होतोय. ते होऊ नये म्हणून त्या बाह्यस्थितीच्या इथे राहायचंच नाही. ठीक आहे, एक्सटर्नल इव्हेंट्स जिथे एक्झिस्ट करत असतील तिथे मी राहायचंच नाही, मी अशा ठिकाणी जाऊन राहायचं जिकडे कमीत कमी एक्सटर्नल इव्हेंट्स असतील, जिकडे कमीत कमी या गोष्टी असतील. मग अशा वेळेला ती व्यक्ती संन्यास घेते म्हणजे काय, तर कुठेतरी गुहेत जाऊन राहते, कुठेतरी जंगलात जाऊन राहते, थोडक्यात जिथे मानवी वस्ती नाही आहे अशा ठिकाणी जाऊन राहते. कारण जोपर्यंत आजूबाजूला या सगळ्या गोष्टी असतील तोपर्यंत आपल्या मनामध्ये इच्छा उत्पन्न होत राहणार आहेत, मनामध्ये भावना जागृत होत राहणार आहेत. थोडक्यात सांगायचा मुद्दा हा की एखादी व्यक्ती जेव्हा संन्यास घेते तेव्हा तो त्या व्यक्तीचा कॉन्शियस डिसिजन असतो आणि एखाद्या व्यक्तीला जेव्हा वैराग्य येतं तेव्हा ती एक स्टेज येत असते, बरोबर. अशा वेळेला मग त्या वैराग्य आलेल्या व्यक्तीला कुठेतरी निघून जायची गरज पण राहत नाही. माझ्या आजूबाजूला घडू देत ना किती गोष्टी घडल्या तरी, माझ्या आजूबाजूला असू देत ना कितीही गोष्टी, काय फरक पडतो? माझ्या मनस्थितीमध्ये, माझ्या अंतर्स्थितीमध्ये त्याच्यामुळे काही परिणामच होणार नाही. मग मी राहतो की इथे, मग मी इथे राहायला काहीच हरकत नाही, बरोबर. आणि त्यामुळे आपल्याला भारतीय अध्यात्मामध्ये असे अनेक उल्लेख सापडतात, असे अनेक साधुसंत माहिती आहेत आपल्याला की जे वैराग्य आल्यावर सुद्धा आपल्यामध्येच राहत होते, बरोबर. वैराग्य आल्यावर सुद्धा ही लोकं सगळ्या लोकांमध्ये त्याच त्याच गावामध्ये, त्याच शहरामध्ये राहिलेली उदाहरणं आहेत. येते लक्षात? तर काही उदाहरणं अशी आहेत की ज्यामध्ये त्या व्यक्तीने संन्यास घेतलेला असतो, म्हणजे ती व्यक्ती कुठेतरी निघून गेलेली असते. अशी सुद्धा उदाहरणं आपल्या इथे आहेत. थोडक्यात वैराग्य येणं आणि संन्यास घेणं या दोन पूर्णपणे भिन्न किंवा विरुद्ध गोष्टी आहेत असं म्हणलं तरी चालेल. सो याला म्हणतात वैराग्य. हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. meditation चा आपला कोर्स आहे, त्याची माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करा. तिथे आपल्या कोर्सची, अकॅडमीची आणि माझी सगळी माहिती उपलब्ध आहे. ओके, सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.